दुःखद बातमी येते बुलेटिनच्या सुरुवातीला, ती म्हणजे सांगलीतले दोघे जण सिंधुदुर्गमधल्या तारकर्लीच्या किनाऱ्यावर समुद्रात बुडाले. दोघेही पर्यटक होते. एकाचा मृतदेह सापडला आहे तर दुसऱ्याचा अद्यापही शोध सुरू आहे. रणजित माजगावकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रणजित, काय माहिती अधिक?
तासगाव परिसरातल्या मांजर्डी या गावातून 8 तरुण आज सकाळी तारकर्लीला ट्रिपसाठी आले होते. साधारण 12-12:30च्या दरम्यान तारकर्लीच्या बीचमध्ये ते आंघोळीसाठी गेले होते. तास दीड तास आंघोळ झाल्यानंतर 8 पैकी 6 जण बाहेर आलेत आणि वाळूमध्ये बसले होते. मात्र दोघांना विनवण्या करून देखील ते बाहेर येत नव्हते. पण अचानक लाटा येत असल्यामुळं हे दोघेही लाटांबरोबर आत वाहून गेले. यातला एक मृतदेह आता सापडलेला आहे, तर दुसऱ्या मृतदेहाचा तपास शोध स्थानिक पोलीस, स्थानिक लोक सध्या घेत आहेत. जे दोन मयत तरुण आहेत यामध्ये एक शिक्षक तरुण आहे तर दुसरा इंजिनियर आहे. हे सर्व 8 जण उच्च शिक्षित तरुण आहेत आणि आज सुट्टी असल्याने ते आज ट्रिपसाठी या परिसरात आले होते. मयुरेश.
धन्यवाद रणजित तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे ही निखिल पाटील आणि स्वप्नील मोहिते असे या दोघांची नावं आहेत. एकाचा मृतदेह सापडला, एकाचा अजूनही सापडायचा आहे.